निर्लज्ज आहे निर्लज्ज नमक खराम हा शब्द कापायचा नाही निर्लज्ज हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये नमक हराम हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये तुम्ही ते बिल्या दाखवता ना भी, भी का बिग बिका का म्हणतात ते एक लक्षात घ्या साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिथे साहित्य विषयक मराठी संस्कृती मराठी भाषा मराठी माणूस विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे पण राजकीय चिखल फेक महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत देशाच्या राजधानीत काय हे जे साहित्य महामंडळ आहे यांच्याकडे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत आय रिपीट साहित्य महामंडळ मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारने दोन कोटी रुपये लगेच त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणे म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलायला असतात कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर ते उषा तांबेंनी ठरवले त्यांचे न पथिराज बत, हे महाराष्ट्राचे पीडब्ल्यू डी सेक्रेटरी होते सगळ्यात भ्रष्ट खात हे मराठी भाषेवरती राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार निलम गोरे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं ज्या घरात तुम्ही मला त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने प्रश्न केला हे कुठलं ध्यान आणलं पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्य तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे होते अशोक हरनाळ म्हणून त्यांची मुलाखत घ्या जाऊन त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले गटनेते अशोक हरणळ जा त्यांची मुलाखत घ्या मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडे मी रेकॉर्ड वर सांगतो आहे ते प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले बाईकडून नंतर हे पण विनायक पांडे अशोक हरदळ यांची मुलाखत घ्या अजून तुम्हाला एक देईन देवसांनी माझं एवढंच म्हणणं आहे तुम्ही कोणावर थुंकताय मातोश्रीवर तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही मी परत सांगतो अशा घाणे लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही एक संस्कार एक संस्कृती असते आम्ही गेलो सोडून गेलो दूर झालो काही कारण असतील तुमची तुम्ही अशा प्रकारे विधाना मातोश्रीच्या बाबतीत शिवसेना पक्षप्रमुखांच्या जा बाबतीत ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं उपसभापती केलं म्हणून तुमचा रुबाब आहे ना मुळात साहित्य महा म्हणजे मराठी <coughs> साहित्य महामंडळ आहे त्याने माफी मागायला पाहिजे ज्या त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना त्या कोणात मला माहित नाही त्यांचं काय साहित्यातलं योगदान मला माहित नाही हे साहित्य संमेलन भरवणार मराठीच उद्घोष करणार आतापर्यंत आम्ही या विषयाला कधी बोललो नव्हतो मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय साहित्य आम्हाला कळतं आम्ही लिहिणारे माणसं आहोत शब्द वापरला त्या महिला आहेत आणि त्या महिला असल्या म्हणून काय झालं मग काय झालं तुमच्यावर ही येऊ शकतो दहा हक्कभंग हो मी विधानसभे आता विधानसभा चालू आहे का मला सांगू नका मी निलम गोरे या व्यक्तीवर बोललो आहे काल ती उपसभापती म्हणून बोलली का बुद्धो साहेबांविषयी सभागृहातला विषय का मला तुम्ही नियम सांगू नका मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे कसला हक्कभंग खरं म्हणजे महाराष्ट्र या बाईवरती हक्कभंग आणला विश्वासघात की बाई काय तिला कमी का केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोवून आलेलो सगळे ईडी झालं सीबीआय झालं हक्कभंग पण झालेत आमच्यावर संसदेचे काल, काल निलम गोरे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खासगी की मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा तांबेला म्हटले बोले लोकांनी रेकॉर्ड आहे मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते तरी पन्नास लाख देऊ शकते भ्रष्टाचाराच्या लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा लक्षवेधी लावायला प्रश्न विचारायला प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असाय ते भिंग आणा काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा राऊत साहेब तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ते जबाबदार आहेत पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थिती आहे ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी ब्लँकेट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे पोस्ट स्पीकर पॅकर शिक्षण दहावी पगार सोळा हजार ते अठरा हजार पर्यंत सकाळी सहा ते दुपारी तीन दुपारी तीन ते रात्री बारा ते रात्री दहा ते सकाळी सात लोकेशन पिंपळी सौदागर खुंजवडी फेज एक विमाननगर बन गार्डन पिंपळे गुरव नांदेड सिटी लाईफ रिपब्लिक पुनावळे चिंचवड हांडेवाडी रोड बाणेर बालेवाडी आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी विमाननगर भूमकर चौक वाकड कस्तुरी चौक संपर्क आठ सहा शून्य पाच आठ आठ सात एक शून्य शून्य